चालू केलं का? आज आपण बघतोय आंतरवाली सराटीमध्ये अवघ्या काही क्षणात मनोज जरांगे पाटील यांची आगमन होत आहे. सुवासिनी आणि ज्या आंतरवाली सराटीमधील महिला आहेत त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी केली आणि रांगोळीसुद्धा काढलेली आपण बघतोय. लढलो पण आणि जिंकलो पण आणि सर्व माता माऊली आपल्यासोबत आहेत. आपण बघतोय कशा पद्धतीने हे जंगी स्वागत आहेत. पुढे डीजेही लावलेला आहे. अवघ्या काही 5च मिनिटात जरांगे पाटील यांचं आंतरवाली सराटी येथे आगमन होत आहेत. आपण जाणून घेणार आहोत की ह्या जे आहे आजचं स्वागत ते कशा पद्धतीने आहेत. महिलासुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं या आजच्या या उत्सवाबद्दल, कारण की जिंकून आलेले आहेत, मुंबई दौऱ्यानंतर पहिल्यांदाच अंतरवालीमध्ये जरांगे पाटील येत आहेत, तर ह्या आगमनावर त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत की कशा पद्धतीचं आजचं त्यांची ही तयारी आहे. महिलांची प्रतिक्रिया
आपण बघत आहोत.
पुढे या थोडं. आज जरांगे पाटलांचं स्वागत करण्यासाठी तुम्ही तयार झाल्यात, काय सांगा?
आज जरांगे पाटील येणार आहे दवाखान्यातून सुट्टी होऊन, त्यामुळं खूप आनंद झालेला आहे आज.
आणि मुंबईवर जे आंदोलन झालं, एवढे सगळे नागरिक मुंबईला गेले होते, लढून आपण जिंकून आलेलो आहे, आज पहिल्यांदाच आगमन होते, एवढं सत्कार चालू आहे, त्याबद्दल काय?
दादांचा खूप छान पद्धतीने अजून सत्कार करायचा होता, परंतु दादांनी काल सांगितलं, बाईट दिली की फुलं हारं जास्त आणू नका, शाली पण आणू नका म्हणे, आणि व्यर्थ खर्च करू नका, कारण असं साध्या पद्धतीने स्वागत करा असं सांगितलं दादांनी काल.
काय सांगणार, आता जिंकून आलेले आहेत, गुलाल उधळून आले?
आता खूप छान वाटतंय, कारण हा लढा गरजवंत मराठ्यांचा होता आणि या खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिला सगळ्या गरजवंत मराठ्यांनी आणि गोरगरीब मुलांचं खूप चांगलं कल्याण होणार आहे इथून पुढं, म्हणजे सगळ्यांना नोकरी लागल्यानंतर आणखीनच जास्त चांगलं वाटणार आहे.
2 वर्षापूर्वी जो लढा तुम्ही संघर्ष स्वतः तुमच्यावर पण ते आंदोलनाची धग बसली होती, त्याबद्दल काय सांगाल त्या आठवणींना? आज ते कष्टाचं फळ भेटते.
त्या कष्टाचं फळ भेटतंय आणि जवळजवळ 123 गावाचा खूप मोठा सिंहाचा वाटा आहे, कारण 2 वर्ष झाले अहोरात्र दादांनी जेव्हा साथ दिली तेव्हा कुठलाही न विचार करता सगळे इथं हजर राहत होतं आणि परत दादाला सगळ्यांनी प्रतिसाद खूप आणि विशेष करून OBC समाजाने पण खूप आम्हाला मोलाची साथ दिलेली आहे, त्यांचे पण खूप उपकार आहे. परत वारकरी संप्रदाय असतील, ऑल महाराष्ट्रातले गोरगरीब मराठा सगळ्यांना दादांनी एक साथ दिली की सगळे हजर राहायचे इथं, त्याच्यामुळं खूप आनंद वाटतो. आज हा गोरगरिबांच्या लेकरांना न्याय मिळालेला आहे, त्याच्यामुळं आता एवढं जर सगळं GR लागू झाल्यानंतर सगळं महाराष्ट्र खूप खुश आहे.
काय सांगाल, आता गावात सध्या जल्लोषाचं वातावरण आहे?
गावात खूप जल्लोषाचं वातावरण आहे, तरी पण दादांनी काल सांगितलंय की जास्त काही हे करू नका, हारं फुलं आणू नका, शाली आणू नका, पण आम्ही खूप साध्या पद्धतीने दादांचं स्वागत करतोय आता.
निश्चितच. अजून तुम्हाला अजून कोण म्हणणार?
हां.
चला, गाडी आली. आपण बघतोय गाडी आलेली आहे, जरांगे पाटलांची एंट्री झालेली आहे. पाठीमागं सध्या आपण बघतोय कशा पद्धतीने जरांगे पाटलाची एंट्री झालेली आहे. आपण हा ताफा अवघ्या एका मिनिटातच जरांगे पाटलाचा हा ताफा आपण बघतोय. सर्व कॉन्वा जरांगे पाटील आपण बघतोय कशा पद्धतीचं फटाके फुटत आहे, जल्लोष होत आहे, डीजे सुद्धा लावलेला आहे. कोट मराठा. अरे हा मोबाईल असा पकडा, ते पाठवतो मी. सर्व जल्लोष, जरांगे पाटलांचं फटाके आणि जल्लोषात स्वागत. लाख मराठा, एक मराठा, लाख मराठा. आपण बघतोय कशा पद्धतीचा हा जल्लोष आहे. सर्व जरांगे पाटील यांचा हा जल्लोष.
जरांगे पाटील यांचं आगमन झालेलं आहे.
एक मराठा, कोट मराठा.
आपण बघतोय जल्लोषात डीजे आणि सर्व एक मराठा लाख मराठ्यांच्या घोषणांनी दणदणून गेलेला हा परिसर आपण बघतोय.
सर्व ताफा सज्ज.
जरांगे पाटील यांचं, जरांगे पाटील हे आता सध्या गाडीतून उतरलेले आहेत आणि आता आंतरवालीच्या गाव ग्रामस्थांचं हे दृश्य.
व्यवस्थित घ्या.
आज आपण आंतरवालीमध्ये आहे. जरांगे पाटील यांचा हा सत्कार करताना माता माऊली सज्ज झालेल्या आहेत. गावकरी पुष्पवृष्टी आणि रांगोळींनी सज्ज झालेले आहे.
जरांगे पाटील यांचा हा सत्कार होतोय.
आपण बघतोय जरांगे पाटलांचं सत्कार चालू आहे.
माय माऊली सत्कार करताना आपण बघतोय.
हा स्वागत करताना आणि ऑक्शन करताना जरांगे पाटील यांचं आपण बघतोय हे दृश्य आंतरवाली सराटी येथून. जरांगे पाटलांनी जो गुलाल उधळून आणला तो गुलाल सुद्धा आणि पुष्पवृष्टीने हा सत्कार गुलाल सुद्धा टाकलेला आहे. जिंकूनच चालू पाटलांवर गुलाल उधळताना माता माऊली आपण बघतोय. जरांगे पाटील आंतरवाली सराटी येथील हे दृश्य आहे.
चालू आहे, हे घ्या लाईव्ह. गुलाल उधळून सत्कार.
शिवाजी महाराज की जय.